Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. आज दिनांक तीन एप्रिल जिवंत सातबारा मोहीम राबविण्यास सुरुवात. दैठणा महसूल विभागाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रम आराखड्याअंतर्गत जिवंत सातबारा मोहीम संपूर्ण राज्यांमध्ये राबविण्यात येत आहे. जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदींची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखांमध्ये नोंद न झाल्याने अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अशा शेतकऱ्यांना पीक विमा, नैसर्गिक आपत्ती अनुदान, अन्य लाभ मिळविण्यासाठी अडचणी येत आहेत. या दृष्टिकोनातून परभणी तालुक्यात उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजपुरे यांच्या मार्गदर्शनात जिवंत सातबारा मोहीम राबविण्यास सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगाने गावातील खातेदाराच्या नोंदवहीचे आठ अ चावडी वाचन करण्यात आले. यात मौजे धसाडी येथे बावीस शेतकरी तर माळसोन्ना येथे तेरा शेतकरी खातेदार मयत असल्याचे चावडी वाचनातून आढळून आले. मयत शेतकऱ्यांच्या वारसांना मृत्यू प्रमाणपत्र, सर्व वारसांचे आधार कार्ड, वारस प्रतिज्ञापत्र इत्यादी कागदपत्रे दाखल करून सातबारावर वारस नोंद करून घ्यावी, जेणेकरून कुठल्याही शासकीय कामास आपल्याला अडचण येणार नाही, असे आवाहन तलाठी बालाजी बिडगर यांनी केले. यावेळी चेअरमन अनुरथ अनुरथ शिंदे, बाबासाहेब शिंदे, मनोज चव्हाण, बालाजी चव्हाण, दिलीप लाड, परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
हं? मोजे धसाडी व मोजे माळसोन्ना येथे शासनाच्या जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत धारण जमिनीच्या शेतकऱ्यांच्या खातेदाराचं चावडी वाचन करण्यात आलं. या चावडी वाचनांतर्गत धसाडी शिवारातील बावीस शेतकरी व माळसोन्ना शिवारातील तेरा शेतकरी मयत आढळून आले. त्या मयत झालेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना आवश्यक ते पत्र सादर कागदपत्रे सादर करून सातबारावर वारस लावण्यासंबंधी आधार आवाहन करण्यात आले. त्याचप्रमाणे फार्मर I D करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं की शेतकऱ्यांना यापुढे फार्मर I D मिळाला तरच पीक विमा किंवा शासनाचं अनुदान मिळणार आहे. त्यामुळे मयत असणाऱ्या शेतकऱ्यांनी सातबारा सदरी त्यांचे वारस लावून घ्यावेत असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलं.